नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक आली आठ हजार दोनशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवक आली चौदा हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली तेरा हजार दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे बावन्न, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली सात हजार आठशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त तेहतीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे तीन हजार चारशे सतरा क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक आली आठ हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार एकवीस, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे चार हजार तीनशे पस्तीस क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार दहा, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवक आली तीन हजार सहाशे सात क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंचवीसशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या आवक आली तीन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त सतराशे एकवीस, सर्वसाधारण पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली चार हजार चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.